आणि यानंतरची बातमी आहे Navnath Waghmare यांनी केलेल्या टीकेची. Navnath Waghmare यांनी टीका केलेली आहे, ती आपण पाहूयात. डॉक्टर Kalyan Kale हे निष्क्रिय जातीवादी माणूस आहेत असं Navnath Waghmare यांनी म्हटलेलं आहे. जालन्याच्या विकासासंदर्भात Lok Sabha मध्ये बोलले नाही तर जागा दाखवू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. ओबीसी नेते Navnath Waghmare यांनी हा इशारा दिला.
Kalyan Kale हे पूर्वीपासूनच निष्क्रिय माणूस आहे, परंतु Lok Sabha च्या वेळी भाजपवर लोकांचा राग होता. महागाई असेल, ओबीसीचा आरक्षणाचा विषय असेल, जरांगेचं आंदोलन असेल, जरांगे मराठा ओबीसी वाद असेल, यामुळे लोकांनी काँग्रेसला मतं देण्यासाठी मग ते Kalyan Kale दगड म्हणून जरी दिला काँग्रेसने, त्याला मतदान भरभरून केलं आणि प्रचंड मताने त्याला निवडून दिलं. खरं तर रावसाहेब पाटील दानवे यांनी जो विकास केला मागच्या काळात त्याला सुद्धा तो निव्वळ काळीमामा फासण्याचं काम Kalyan Kale करतील, कारण की खासदार होऊन एक वर्ष होऊन गेलं देखील असताना सुद्धा Kalyan Kale कुठेही त्यांनी सभागृहात बोललेले आम्हाला दिसले नाही किंवा जालन्यामध्ये कधीही दिसले नाही.